नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. माझं नाव धनंजय पन्नालाल गोळवा.
हां.
माझं गाव शेळकेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हां, बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हो.
मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे?
आर्यमाने.
आर्यमान व्हरायटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
आता 60 दिवसाचा कंप्लीट.
हा, म्हणजे 60 दिवसाचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो हो.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून आणि स्लरी माध्यमातून वापर केलेला आहे, बरोबर?
100%.
हां, तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, ते ड्रिपनी सोडल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
मला काळोखी आली प्लॉटला.
हां.
पांढरी मुळींची वाढ वाटली मला चांगली.
हां.
तर बारदानीपर्यंत मुळे आलेले आहेत मला.
हां, जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा, हे बघा ना, आता डायरेक्ट आहे ना, हा जो तुमचा बेड आहे, बेडच्या बाहेर डायरेक्ट पांढऱ्या मुळे दिसतात. हे बघा ना, डायरेक्ट बाहेर पांढरी मुळी भरपूर प्रमाणात आहे ना, पांढरी मुळी बेडच्या बाहेर निघलेली, बरोबर? हां.
पांढरी मुळी वाढल्यामुळं मला जरा साईजला सुद्धा बरं वाटलं, जरा सेटिंग सुद्धा चांगली झाली सारखी वाटली मला.
हां हां हां.
असं मध्यंतरी प्लॉट पिवळा पडला होता.
हां.
त्याच्यानंतर हे
भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर, हां.
हो, हे दोन्ही औषध सोडल्यानंतर मला प्लॉटला काळोखी जाणवली.
हां. बरोबर, म्हणजे मध्यंतरी तुमचा प्लॉट पिवळा पडला होता आणि ज्या पिरियड, हा, पावसामुळे पिवळा पडला होता, म्हणजे मुळे थोडक्यात ब्लॉकेज झाल्या त्या.
पिवळा पडला होता पावसामुळं, ब्लॉकेज झाला होता.
आणि ज्या पिरियडला तुम्ही भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर ड्रिपने सोडलं त्याच्यानंतर मुळे परत चालू झाल्या आणि ज्यावेळेस मुळी चालू झाली त्यावेळेस आपटेक प्रक्रिया वगैरे जी स्टॉप झाली ती परत फास्टमध्ये चालू झाली, बरोबर?
परत चालू झालं, चालू झालं.
आणि महत्त्वाचं काय दादा, हां हां, परत जो स्टँड स्टॉप झाला तो परत निघायला सुरुवात झालेली.
म्हणजे काही दिवस माझा शेंडा ना स्टॉप राहिला होता, आता परत निघाला, परत निघाला. हो.
आणि महत्त्वाचं काय दादा, का झाडाला आहे ना, जर पाहिलं ना प्रत्यक्ष दादा, भरपूर प्रमाणात फुटवा आहे, डायरेक्ट खोडापासून फुटवा आहे. आणि महत्त्वाचं काय तर जे टोमॅटोची साईज आहे आणि चमकदारपणा आहे हा भरपूर प्रमाणात टिकून आहे. आता जर पाहिलं ना, हे प्रत्यक्ष जर पाहिलं ना, हे बघा ना, भरपूर प्रमाणात आहे ना फळे आहेत. आपण जर या साईडला जर पाहिलं ना, हे बघा ना, सगळे ना टोमॅटोची सेटिंग वगैरे भरपूर प्रमाणात झालेली.
हो.
हे बघा ना, भरपूर फळांची संख्या आहे. 2 मिनटं, हे बघा, म्हणजे फळांची साईज पण चांगल्या प्रकारे झाली, बरोबर? मला सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमचा याबद्दल काय सल्ला असेल?
काही नाही, वापरण्यासाठी काहीच अडचण नाही आहे.
हां,
तुम्हाला झालं तर फायदाच होणार 100%.
बरोबर. आणि याच्या आधी तुम्ही म्हणजे किती वर्षापासून याचा वापर करताय भू पॉवर प्लस कार्बो पॉवरचा?
हे जो 4 वर्षापूर्वी एकदा वापरलं होतं आणि मागच्या वर्षी पण वापरलं,
हां हां, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टोमॅटो पीक करताय किंवा बाकी अदर पिकांसाठी पण याचा वापर करताय, बरोबर?
त्यावेळेस वापर 100%
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, 100% 100.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.